डर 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 डरकाळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, Rajan Vichare. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, Rajan Vichare. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, Rajan Vichare. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, Rajan Vichare. तुटल्या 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 शिवधनुष्याची पेटवा मशाल रे. शिवसेनेचा मर्द गडी काढेल हा जाळ रे. आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीने कोतळा. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, Rajan Vichare. आधार जनतेचा, वाघ हा सेनेचा, Rajan Vichare.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, माझे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असतात. गेली गोळी की गेली, परत शोधत नाही कुठे पडली.
प्रगतीचा ध्यास त्याचा, विकासाचा कास त्याचा, जनतेच्या अडचणीत मदतीचा हात त्याचा. मानले दैवत बाळासाहेब ठाकरे, भ्रष्टाचार्यांना त्याचाच धाक रे. दिसे खऱ्या नेत्याची त्याचाच झाक रे. जय भवानी जय शिवाजी करू सुरुवात रे. लढू एक साथ रे, लढू एक साथ रे, लढू एक साथ रे. डर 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 काळीचा आवाज विचारे, ठण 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 ठणकावून बोलतो विचारे. धग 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 धगती आग विचारे, फड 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 फडकणारा राग विचारे. आवाज जनतेचा, आवाज ठाण्याचा, Rajan Vichare. आधार जनतेचा वाघ हा सेनेचा Rajan Vichare.